सकाळी सकाळी किचनमध्ये एंट्री मारली. मारल्या मारल्या माझी रेग्युलरची कामे म्हणजे पहिल्यांदा रात्रीची सगळी भांडी लावून घेणे. म्हणजे सगळी भांडी लावून घेतलं की आपल्याला चहाची कपं म्हणा, चहाची गाळणी म्हणा, चहाचं भांडं म्हणा, ते सगळे त्या गोष्टी भांड्याच्या ढिगाऱ्यामध्ये अडकलेल्या असतात, त्या मिळतातही आणि आपल्याला भांड्याचं जे टोपलं आहे ते रिकामं होतं पुढच्या कामासाठी. त्याच्यानंतरनं मी इथे घेतलं चहा बनवण्यासाठी, कारण चहाशिवाय फ्रेशनेसपणा येतच नाही सकाळी उठल्या उठल्या. आणि असे बरेच कामं मला होती. आज माझ्यासमोर कामाचा इतका डोंगर होता का तर अजून पूजा उरकायची होती आणि आज माझा हेअर वॉश डे होता, त्याच्यामुळे आज मला लेट होणार असं वाटत होतं, कारण माझ्याकडे सकाळी एवढा वेळ नसतो. मी 5:30ला उठले तरी माझे कामं होत नसतातच, का काही माहिती नाही. मला 7:45ला घराबाहेर पडावं लागतं म्हणजे पडावं लागतं, कारण मला 8ला शाळेमध्ये पंचिंग करावं लागतं. तर चहा करता करता मग ठरवलं की थोडंसं कणिक पण मळून घ्यावं. इकडे चहा उकळते तोपर्यंत कणिक मळून ठेवावं, म्हणजे पोळ्या पण व्यवस्थित होतात आणि चहा पण होतो. कणिक मळायला घेतलं, अजून पूजा आहे, कारण जो बायकांना आपला हक्काच्या 4 दिवस मिळतात तेच हक्काचे 4 दिवस मला मिळाले होते आणि आजपासून पूजा रांगोळी सगळं काही होतं. इकडे कणिक मळून घेतलं, इकडे चहा झाला. मग म्हणलं आता थोडंसं एक 5 मिनटं सकाळी उठल्या उठल्यावर एक 5 मिनटं तरी आपण स्वतःसाठी देऊ शकतो ना. मग मस्तपैकी चहा प्यायचा बेत केला. थोडा छोटा कपमध्ये मी चहा घेते आणि मोठ्या कपमध्ये यांना देते.